आमची जे व्यापारी जे माल खरीदतात आणि ते हे बाजारावरून ते बाजाराला नेतात आणि जी वाहतूक होती, वाहतूकला जे काहीतरी संघटना अशी आहे की ते अडवून जे येत तो कुरेशी समाजांना ते जनावर घेणं, हे कत्तलखान्यात जा चालले म्हणून असं काही धरणं आणि ते सलाटरचा माल नसून ते जे आहे ते व्यापाऱ्याला हे बाजाराहून ते बाजाराला जे आहे ते विकायला जाते.
तर आमच्या मागण्या हे आहे का बाबा कुरेशी समाजाला सतू नये. kureshi samaj एक अ, भारतीय नागरिक आहे. अ, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पा- नियमाचं पालन करणार आहे. आमचं म्हणणं हे आहे की बाबा अ, आम्ही मूक मोर्चा काढलेला आहे घनसावंगी अ, तहसील कार्यालयावर. तर आमच्या मागण्या हे आहे का बाबा कुरेशी समाजाला सतू नये. kureshi samaj एक अ, भारतीय नागरिक आहे. अ, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पा- नियमाचं पालन करणार आहे आणि संविधानाला मानणारा वर्ग आहे आणि शेतकऱ्याशी निगडीत अ, समाज आहे. कुरेशी समाजाला त्रास होऊ नये असं शासनानं काम करावं आणि शासनाचे धोरण काही लोक जर चुकीचं क- वागत असेल तर शासनाने त्याला बंदिस्त बंदिस्त करावे. मुख्यमंत्र्याला एकच म्हणणं आहे आमचं, हा kureshi samaj छोटा समाज आहे आणि ह्या बाजारात त्या बाजारात जातं, हजार पाचशे रुपयावर धंदा करतं. हे सगळेच अं, कट्टीला या सलाटरला जात नाही ज- जनावरे. काही जनावरे अं, व्यापारी अं, नेतात ह्या बाजारातून त्या बाजारात, अं, काही शेतकरी नेतात त्यांच्याकडून. त्याच्यामुळे ते त्या असं काही समजून अं, कुरेशी समाजाला हेटीस आणू नये. आणि kureshi samaj एक असा आहे का ते अं, शेतकरी संघटने शेतकरी वर्गात राहूनच काम करते.
आमचा जे आजचं जे मूक मोर्चा जे घनसावंगी तालुका तहसीलवर जे आम्ही आणलं त्याचं कारण हे आहे का बाबा आमचे जे कुरेशी समाजाला जे त्रास होत आहे, आज जे त्रास होत आहे का आमची जे व्यापारी जे माल खरीदतात आणि ते हे बाजारावरून ते बाजाराला नेतात आणि जी वाहतूक होती, वाहतूकला जे काहीतरी संघटना अशी आहे की ते अडवून जे येत तो कुरेशी समाजांना ते जनावर घेणं, हे कत्तलखान्यात जा चालले म्हणून असं काही धरणं आणि ते सलाटरचा माल नसून ते जे आहे ते व्यापाऱ्याला हे बाजाराहून ते बाजाराला जे आहे ते विकायला जाते आणि ते माल धरून जर गोशाळेमध्ये जात असन आणि व्यापाऱ्याचं जे नुकसान व्हायला लागलं ते नुकसान सरकारशी आमचं हे बोलणं आहे का बाबा सरकारने जे आहे ते ही संघटनावर काही बॅन लावावा आणि कुरेशी समाजाला योग्य जे आहे त्याचा व्यापार त्यांनी करण्यात यावा. आजच्या पिरियडमध्ये जे अडचणीमध्ये kureshi samaj अडचणी, कुरेशी समाजाच्या संग संग शेतकरी पण अडचणीत आहे. आज आज हे माल आहे ना, जे kureshi samaj जे आहे ते लिगल आणतो आणि त्याला अनलिगल करून जर गोशाळेत माल जात असेल आणि गोशाळेमधून जर बाजारात येत असेल तर ही पद्धत काही बरी नाही. मुख्यमंत्री साहेबांशी आमची एकच विनंती आहे की ही संघटनाला जे आहे ते बॅन लावावा आणि कुरेशी समाजाचं जे आहे तर वाट जे आहे ते मोकळी करून द्यावा, ही विनंती आहे.